बऱ्याच शिक्षकांचा डाऊट होता की आपण एक ऑफलाईन कोचिंगला आपण ऑनलाईन कसा नेऊ शकतात. तर आज मी संदीप धीवर आलो आहे त्यांच्या डाऊट क्लिअर करण्यासाठी. तर आज आपण बघूया की एक ऑफलाईन कोचिंगला आपण ऑनलाईन कसा नेऊ शकता आणि त्याचमध्ये आपल्याला काय काय इक्विपमेंट लागणार आणि काय काय आपल्याला सावधानी भरावं लागतं. ते आपण स्टार्ट करूया. हे तुम्ही जे बघता तुम्ही हा डिजिटल बोर्ड आहे, याचमध्ये जे इक्विपमेंट्स सर्वात पहिला रिक्वायरमेंट असतं ते मी सांगतो तुम्हाला की सर्वात पहिला मोठा रिक्वायरमेंट रिक्वायरमेंट असतं आपलं डिजिटल बोर्ड, जे तुमचे व्हाईट बोर्ड किंवा ब्लॅक बोर्ड किंवा ग्रीन बोर्ड होता ते फुल्ली कन्वर्ट झाला आहे I F P interactive flat पॅनलमध्ये. ते डिजिटल बोर्ड तुम्ही बघता, हा बेंचमार्कचा डिजिटल बोर्ड आहे. त्यानंतर कॅमेरा रिक्वायरमेंट असेल four K P D Z camera, बेंचमार्कचा four K P D Z camera आहे, तुम्ही क्वालिटी बघू शकता. जे माईक तुम्ही बघता आहे ते सेनायझरचा माईक आहे आणि थर्ड वन रिक्वायरमेंट असतं माईक, तुम्हाला ते कॉलर माईक तुम्ही घेऊ शकता किंवा एक सेनायझरचा जे माईक आहे ते तुम्ही घेऊ शकता. हे सगळ्यांचा फिजिकली किंवा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तुम्ही येऊ आमच्या इथे Smart Infovision Maharastra पुण्यातला येऊन तुम्ही फिजिकली व्हिजिट करू शकता आणि जे तुमचे डाऊट्स आहे ते तुम्ही क्लिअर करू शकता. त्यानंतर फोर्थ वन रिक्वायरमेंट असतं आपल्या सर्व्हरला, सर्व्हरची रिक्वायरमेंट असतं आपल्याला फोर्थ वन, जे आपले तुमचे ॲप्लिकेशन असू द्या, ज्या तुमचे जे काय असेल कॅमेरा माईक सगळं कनेक्ट होणार आपल्या सर्व्हरला. जर तुम्ही ऑनलाईन जाणार त्या टाईमला पण आपला सर्व्हर रिक्वायरमेंट असेल, तुमच्याकडे लॅपटॉप असेल ते लॅपटॉप तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर लास्ट वन रिक्वायरमेंट असतं लाईटची. हो, लाईट आहे तर तुमची हे जे क्लॅरिटी आहे पूर्णपणे तुम जे आहे लाईट्स ते तुम्हाला असं हवावं लागेल आणि जे लाईट विदाऊट लाईट तुम्ही हे क्लॅरिटी नाही घेऊ शकत. त्याचमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट आहे ते लाईट. हे पाच इक्विपमेंट्स घेऊन तुम्ही एक ऑनलाईन कोचिंग स्टार्ट करू शकता. आता आपण स्टार्ट करूया की आपल्याला काय काय बघावं लागेल आणि काय काय आपल्याला सावधानी बघावं लागतं. सर्वात पहिला आपल्याला रिक्वायरमेंट असतं डिजिटल बोर्डचा. आपल्याला एक डिजिटल बोर्ड कसा चूज करायचा, त्याचमध्ये ते जे तुमची डाऊट्स आहे ते प्रॉपरली जेन्युन आहे कसा की आपण कोणता मार्केटमध्ये बरेच ब्रँड आहे त्याचमध्ये आपल्याला कसा कोणता ब्रँड घेऊ मी आणि कोणता डिजिटल बोर्ड घेऊ हे सर्वात मोठा क्वेश्चन मार्क आहे, ते मी क्लिअर करतोय. तुम्ही पहिला निवडा की तुम्हाला कोणता ब्रँड घ्यायचा आहे आणि त्यांची कंपनी किती जुनी आहे, त्यांची सर्व्हिस सपोर्ट कसा आहे आणि जे क्वालिटी ते लोक देतात ते कशी क्वालिटीज आहे. तुम्ही आता मी जे तुम्ही बघताय हे बेंचमार्क्स आहे स्मार्ट इन्फोविजन, तुम्ही येऊन इथे फिजिकल एक्सपिरियन्स करू शकता आणि जे तुमचे डाऊट्स आहेत ते तुम्ही पूर्णपणे क्लिअर करू शकता. आणि त्यानंतर तुमचा क्लिअर क्लिअर झाल्यानंतर तुमची जे आहे सपोर्ट त्यांचा कसा आहे आणि त्यांचे पॉप्युलर ऑप्शन्स जे तुम्हाला भेटतात त्याचमध्ये कसा तुम्ही आपल्या तुमच्या लेक्चरला तुम्ही क्लिअर आणि एक सरळ वेमध्ये तुम्ही एक्सप्लेन करू शकता आणि एक प्रॉपरली कसाप्रमाणे तुम्ही जे रिक्वायरमेंट आहे टूल्स त्याचमध्ये ते अवेलेबल आहे की नाही ते तुम्ही फिजिकली एक्सपिरियन्स करतो. ह्याचमध्ये तुम्ही बघणार की हे बेंचमार्कचा बोर्ड आहे, यामध्ये तुम्हाला जे ऑप्शन्स दिसते हे सगळे पूर्ण स्पेशली टीचिंगसाठी यूज होतात. त्याचमध्ये ॲनिमेशन्स आहे, मॅथ वगैरे आहे, तुम्ही बघू शकता, शेप्स आहे, ते वगैरे भेटतं. त्यानंतर बरंच असं काही ऑप्शन्स आहेत, सिम्युलेशन्स वगैरे आहे, तुम्ही हे सगळे यूज करू शकता. तर हे सगळे टूल्स तुम्हाला यूज करण्यासाठी भेटतं तुम्हाला बेंचमार्कमध्ये. त्यानंतर हे झाल्यानंतर तुम्ही डिसाईड करा, तुम्ही तुमच्या बजेटमध्ये बघा आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि स्मार्ट इन्फोविजन येऊन इथे तुमचे जे डाऊट आहे ते तुम्ही क्लिअर करू शकता. त्यानंतर आपण बोर्ड घेतले, बोर्ड घेतल्यानंतर आपल्याला एक प्रॉपरली सेटअप करण्यासाठी स्पेसचा रिक्वायरमेंट असेल, ते आपण कुठे सेटअप करणार हे तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुमच्या जे स्पेस आहे ते किंवा एट बाय एट असू द्या किंवा टेन बाय टेनचा असू शकतं, ते प्रॉपरली एक स्टेप तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुमचे जे अकाउंट्स वगैरे आहे के की जे इक्विपमेंट्स आहे त्यासाठी एक आपल्याला प्रॉपरली रूम लागणार, त्याचमध्ये तुम्ही तुमच्या डिजिटल बोर्ड, कॅमेरा किंवा सर्व्हर हे सगळे तुम्ही एक प्रिपेअर करणार. त्याचमध्ये पण आपल्याला रिक्वायरमेंट असेल साऊंड प्रूफिंगची, की जास्त इको नको पाहिजे, त्याचमध्ये कोणताही डिस्टर्बन्स नको हवा, की जेव्हा तुम्ही ऑनलाईन जाणार किंवा शिकवणार त्याचमध्ये तुम्हाला काही डिस्टर्बन्स नको आणि किंवा साऊंड जास्ती इको नको पाहिजे तुम्हाला. त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही इकॉस्टिक अकॉस्टिक लावू शकता किंवा तुम्ही साऊंड प्रूफिंग करू शकता किंवा हा तुम्ही बघताय ना सेनायझरचा माईक आहे, ते सेनायझरचा hundred percent noise cancellation mic येतात, ते तुम्ही यूज करू शकता. किंवा मार्क तुम्ही स्मार्ट इन्फोविजन येऊन तुम्ही अजर अजून काही पण ब्रँड्स आहे ते तुम्ही बघू शकता. ते हे सगळे झाल्यानंतर तुम्हाला ते सेटअप करावं लागेल डिजिटल बोर्ड्समध्ये, की जे तुमची ऑनलाईन जायचं आहे तर तुम्हाला तुमचे जे झूममध्ये असू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवर जाणार किंवा तुमचं जे ॲप्लिकेशन आहे त्याचमध्ये तुम्हाला प्रॉपरली एक सबस्क्रिप्शन वगैरे घेऊन आहे तुमचं जे अकाउंट्स क्रिएट करावं लागा प्रॉ क्रिएट करावं लागेल प्रॉपरली. त्यानंतर जे स्पेस आहे ते तुम्ही ऑलरेडी क्लिअर करू शकता, तुमच्यासोबत आहे, तुमच्याप्रमाणे आहे की तुम्ही कुठे लावणार, कशाप्रमाणे लावणार हे आम्ही सांगितले तुम्हाला, ते तुम्ही प्रॉपरली क्रिएट करू शकता. हे सगळे झाल्यानंतर तुम्ही एक काय करा काय करावं लागेल तुम्हाला की एक प्रॉपरली पूर्ण जेव्हा तुम्ही ऑनलाईन जाणार त्याचा अगोदरच तुम्हाला पूर्ण टेस्ट करावं लागेल की जे आपण इक्विपमेंट्स यूज करताय ते प्रॉपरली रनिंग आहे की नाही, म्हणजे जसा कसा ते आपले डिजिटल बोर्ड प्रॉपरली आहे की नाही, त्यानंतर कॅमेरा जे आहे ते प्रॉपरली आहे की नाही, माईक व्यवस्थित चालत आहे की सर्व्हर आपले जे आहे ते प्रॉपरली रनअप आहे, आणि सर्वात मोठा ते इंटरनेट, तुमची जे इंटरनेटची सेवा आहे ते प्रॉपरली रनिंग आहे की नाही, ते हे इक्विपमेंट जे आहे प्रॉपरली ते तुम्हाला एकदा टेक्निकली बघावं लागेल. हे सगळे झाल्यानंतर तुम्ही ते एक स्टेप पुढे जाऊ शकता. आता आपण बघूया थर्ड वन.
अजून काय आपल्याला करावं लागेल. हे सगळे झाल्यानंतर आपल्याला स्टुडंटला एंगेज करावं लागतं. एंगेज म्हणजे कसं की आपण कसाप्रमाणे आपण त्यांना एक इंटरॅक्टिव्ह वे आपण शिकवू शकता आणि कसाप्रमाणे आपण त्यांना एक प्रॉपरली रेडी करू शकता. आणि एक जे कॉम्पिटिशन आहे मार्केटमध्ये, बरं कॉम्पिटिशन आहे, ते कॉम्पिटिशनला तुम्ही कसा क्रिएट करू शकता. त्यासाठी तुम्हाला इंटरॅक्टिव्ह लेसन्स क्रिएट करावं लागेल. इंटरॅक्टिव्ह लेसन कसा तुम्ही क्रिएट करणार? बोर्डवर भरपूर ऑप्शन्स आहे. म्हणजे आपण पहिला कसा होते की आपण एक प्रिपेअर करत होतो की बोर्डवर आलो आपण आणि लिहिलं, लिहिल्यानंतर आपण काही पण शिकवतो, म्हणजे जे आहे ते बुक वगैरे आहे आणि आपण लिहून शिकवत होते. बट आता भरपूर ऑप्शन भेटले आपल्याला, एक इंटरॅक्टिव्ह वेमध्ये आपण शिकवू शकता. त्याचमध्ये जे तुमचे लेसन्स आहे ते प्रॉपरली रीड करा अगोदरच आणि त्याचमध्ये तुम्ही प्रॉपरली एक स्टेप बाय स्टेप्स जे आहे तुमचे प्लॅन करा आणि एक रेडी करा तुमच्या मटेरियल्स. त्यानंतर जे रिअल टाईम कोलॅबरेशन करावं लागेल, म्हणजे ऑफलाईनमध्ये आपण कसा प्रॉपरली एक क्रिएट करता, प्रॉपरली आपण एकमेकांशी आपण बोलू शकता आणि हे, बट ऑनलाईनमध्ये आपल्याला एक बरंच काही करावं लागतं. त्याचमध्ये कसं आहे की ज्यांचे जे डाऊट आहे ते तुम्ही डायरेक्टली क्लिअर करा. काय क्वेश कमेंट्स आला आहे, काही क्वेश्चन्स क्वेश्चन्स आहे, ते सगळ्यांचे तुम्ही इंटरॅक्ट एकमेकांचे इंटरॅक्शन करून तुम्ही ते क्लिअर करू शकता रिअल टाईममध्ये. त्यांचे जे डाऊट्स आहेत ते तुम्ही रिअल टाईममध्ये क्लिअर करा. त्यानंतर जे आहे लर्निंग फेजची, ते प-, जे तुम्ही शिकवतात त्यांना त्यांच्याकडे जे नॉलेज आहे ते पण तुम्ही बघा आणि त्यांचे रिअल टाईमवर तुम्ही काहीतरी आहे क्वेश्चन्स आहे, आन्सर आहे, तुम्ही विचारून घ्या. मतलब एक इंटरॅक्शन वेमध्ये तुम्ही त्यांना प्रॉपरली एंगेज करा की म्हणजे कसं आहे की त्यांना बोर नको हवा पाहिजे आणि प्रॉपरली एक त्यांना नॉलेज द्या. आणि त्याचमध्ये आपण शिकवताना आपण गेम, क्वीज, पझल्स किंवा आपण जे, अ, एक शॉर्ट टाईम क्वेश्चन मार्क अस क्वेश्चन्स वगैरे असतात ते आपण ते त्यांच्यासोबत करू शकता. म्हणजे की त्यांना एक अट्रॅक्टिव्ह आणि किंवा एक इंटरॅक्शन वेमध्ये त्यांना आपण शिकवू शकता आणि त्यांच्यासोबत आपण जे डाऊट्स आहे आणि त्यांच्यासोबत फ्रीली राहा. सर्वात मोठा क्वेश्चन मार्क आहे, जे ज्यांचे डाऊट आहे तुम्ही विचारा की म्हणजे काही डाऊट वगैरे असेल तर तुम्ही डायरेक्टली त्यांच्या सॉर्ट आउट करून घ्या. त्यानंतर रिक्वायरमेंट आपल्याला फीचर्स काय काय बघावं लागतं. जेव्हा आपण हे सगळे करताना त्याचमध्ये आपल्याला बघावं लागतं की आपण कोणत्या फीचर्स आपण यूज करून आपल्याला आपल्या ऑनलाईन लेक्चरला आपण आण-, आणखी आपण उभरू शकता, म्हणजे आपण आणि बेस्ट बनवू शकता. त्याचमध्ये जे पहिलं आपले भरपूर टूल्स भेटतात, जसं ॲनोटेशन टूल्स आहे भरपूर असं, याचमध्ये तुम्ही बघत असेल की म्हणजे हे, अ, आहे स्टेप्स वगैरे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की, अ, टेबल्स वगैरे आपण you use करू शकता. मोरमध्ये गेल्यानंतर पिरियडिक्स वगैरे भेटतं तुम्हाला.
आणि जिओमेट्रिक्स टूल्स वगैरे आहे. तर अशाप्रमाणे तुम्ही जे आहे टूल्स, ॲनोटेशन्स वगैरे, ॲनिमेशन्स आहे, इमेजेस आहे, पी डी एफ आहे, हे अशाप्रमाणे भरपूर हे आहे ॲप्लिकेशन्स किंवा टूल्स अवेलेबल आहे, ते तुम्ही प्रॉपरली त्याचमध्ये यूज करा आणि त्याचे यूज करून एक सरळ वेमध्ये तुम्ही लेसन तुमच्या प्रिपेअर करा आणि त्यांना शिकवा. आणि जर टाईम काय भेटला आपल्याला शिकवताना, त्याचमध्ये तुम्हाला स्क्रीन शेअरिंग ऑप्शन भेटतं, ते त्यांच्यासोबत स्क्रीन शेअर करा आणि जे त्यांचे जे डाऊट्स आहे ते प्रॉपरली तुम्ही क्लिअर करू शकता. त्यानंतर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करू शकता, एक एकमेकांचं काय डाऊट्स आहे, काय क्वेरीज आहे, काय एक्स्ट्रा त्यांना घ्यायचं आहे, काय एक्स्ट्रा नॉलेज त्यांना पाहिजे, काय डाऊट्स आहेत ते तुम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करून तुम्ही ते क्लिअर करू शकता त्यांचे डाऊट. त्यानंतर फाईल वगैरे आपल्याला असतं की म्हणजे जे आपण शिकवतात डेली, आपण काही शिकवले त्याची एक प्रॉपरली नोट्स क्रिएट करा आणि एक फाईल प्रिपेअर करा, त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करा प्रॉपरली. म्हणजे काय की जे नाही अवेलेबल असतात क्लासमध्ये त्यांना पण ते भेटून जाईल. हे आपण एक चांगली गोष्ट त्यांना आपण प्रोव्हाइड करू शकता. आणि सर्वात मोठा की आपण ते रेकॉर्डिंग पण करू शकता. आपण रेकॉर्डिंग लेक्चर बऱ्याच ठिकाणी आपल्याला यूज होतात. त्याचमध्ये कसं आहे की आपण जेव्हा कोणतेही स्टुडंट आपलं ॲबसेंट असतं त्यांना आपण डायरेक्टली पाठवू शकता रेकॉर्डिंग, किंवा आपल्याला काही अर्जंट आहे, काय आपल्याला गरज असेल ते आपण आपल्यासोबत आपल्या आपल्यासाठी आपण ठेवू शकता रेकॉर्डिंगमध्ये. ते हे आपल्याला युटिलाइज करून आपण ते आपल्या ऑनलाईन क्लासला आपण एकदम फंटास्टिक आणि एक फीचर्सवरून आपण प्रिपेअर करू शकता. आणि आतापर्यंत आपण बघितलं की आपण काय काय इक्विपमेंट्स घ्यावं लागेल, काय प्रिकॉशन्स घ्यावं लागेल, कसा आपण एक प्रॉपरली वेमध्ये इंटरॅक्शन आपण करू शकता स्टुडंटशी. आता ब आपण काय आहे की एक इफेक्टिव्ह वेमध्ये आपण ऑनलाईन कोचिंग कसा करू शकता. आणि बऱ्याच लोकांचा डाऊट्स आहे आणि बऱ्याच लोकांचं हे चुकी करतात, पण हे आपल्याला करायचं नाही आहे. ते आता मी सांगते काय काय आहे ते. सर्वात मोठा पहिला ती तुमचे जे प्लान्स आहे लेसन्सचे ते प्लान करा तुम्ही, की जे जे तुमच्या आजचं जे लेक्चर आम्ही घेणार आहे त्यांचे एक प्रॉपरली वे क्रिएट करा आणि प्रॉपरली लेसन्स तुम्ही प्लान करा, की किंवा जे आहे ते डाऊट्स त्यांचे किंवा जे तुम्ही शिकवणार त्यांची एक प्रॉपरली वे. जसं तुम्ही खान सरला बघितलं असेल, खान सर जेव्हा शिकवतात त्याचमध्ये ते लिहितात नाही जास्त, फक्त इमेजेस वगैरे दाखवतात, त्याचमध्ये ते पॉईंट आउट करून ते नॉर्मल एक सरळ वेमध्ये शिकवतात. तुम्ही पण तसाच ट्राय करा आणि मुलांना एक अट्रॅक्टिव्ह वेमध्ये शिकवा. त्यानंतर मोस्ट ऑफ the teacher जे चुकीच करतात ते आहे आय कॉन्टॅक्ट नसतं. आपण ऑफलाईनमध्ये एकमेकांशी बराबर आय कॉन्टॅक्ट करू शकता, त्याचमध्ये आपल्याला ऑनलाईनमध्ये पण आपल्याला हेच करावं लागतं की जेव्हा आपण शिकवतात त्या टाईमला पण एक कॅमेरात मागे आपण डोळ्यात डोळ्यात टाकून आपण कॅमेरातला बघून आपण ते एक्सप्लेन करावं लागतं. त्याचमध्ये कसं आहे ते त्यांना क्लिअर होतात की ते आपण कॉन्टॅक्ट करतो एकमेकांशी. जसं मी आता कॅमेरा बघून आपण कॅमेरासोबत कॅमेरा कट करणार, कॅमेरासमोर आपण प्रॉपरली दाखवत आहे. त्यानंतर आहे जे आपण व्हॉइस बोलतात किंवा आपण जे वर्डिंग यूज करतात ते सरळ ठेवा, स्मॉल ठेवा आणि एक स्लोमध्ये बोला की म्हणजे त्यांना ते लक्षात येईल आणि त्यांना कळेल की आपण काय त्यांना प्रॉपरली बोलतात आणि काय आपण आपण त्यांना शिकवतात. हे लक्षात ठेवावं लागेल. जे आपली व्हॉईस आहे ते प्रॉपरली प्रॉपरली ठेवा आणि जे क्लिअर ठेवा. त्यानंतर रेग्युलर बेसिसवर आपण एक फीडबॅक घेऊ शकता त्यांच्यासोबत. फीडबॅक गेल्यानंतर आपल्याला फायदा होईल. काय फायदा होईल की जे डाऊट्स आहे त्यांचे क्लिअर होत आहे की नाही, ते आपण कसा इम्प्रूव्हमेंट करू शकता आपल्या ऑफलाईन कोचिंगला अजून, ते हे एक फीडबॅक भेटून जाईल तुम्हाला आणि मुलांना पण क्लिअर होईल की म्हणजे आमचे जे डाऊट्स आहेत त्या तुम्हाला पण कळेल की आमचे जे मुले आहे, स्टुडंट्स आहे, ते प्रॉपरली ग्रोथ करतात आहे की नाही. याप्रमाणे आपण त्याचा एक फीडबॅक घेऊन आपण रेग्युलर बेसिसवर एक प्रॉपरली वेमध्ये ग्रोथ करू शकता. अजून एक आहे अजून आहे की की आपण एक ग्रुप किंवा कम्युनिटी त्यांच्यासोबत क्रिएट करू शकता. त्याचमध्ये जे डाऊट्स आहेत त्यांचे ते आपण क्लिअर करू शकता आणि लो लोकां एकमेकांशी आपण एक कम्युनिटी क्रिएट करून जे क्लिअरन्स आहे ते आपण त्यांना देऊ शकतं आणि एक प्रॉपर वेमध्ये त्यांना शिकवू शकता. आता जे आपण बघितले आतापर्यंत ह्याचमध्ये बरेच काही डाऊट तुमचे क्लिअर झाला असेल की आपल्याला एक ऑफलाईन कोचिंगला ऑनलाईन कसा नेऊ शकता आपण आणि त्याचमध्ये आपण कशाप्रमाणे आपल्याला काय काय सावधानी बघून आणि कशाप्रमाणे एक ऑफलाईन कोचिंगला ऑनलाईन बरं आपण चांगल्याप्रमाणे घेऊ जाऊ शकतात. So thank you for watching this video. तर आपण मोर इन्फॉर्मेशनसाठी स्मार्ट इन्फोविजन पुण्याला व्हिजिट करा आणि चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.